नमस्कार शेतकरी बंधूंनो नो राज्यात दहा जूनपर्यंत कोणत्या भागात पाऊस पडेल कसे राहील हवामान पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून तर शेतकरी मित्रांनो बदललेल्या वातावरणामुळे मान्सूनच्या प्रवासाची गती कमी झाली असून आता मान्सूनचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रातून रखडलेला आहे किमान आता दहा जूनपर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला असून ज्यामुळे या दरम्यान केवळ पश्चिम किनारपट्टी के व राज्यात काही भागातच हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे राज्यातील बहुतांश भागात मात्र कोरडे हवामान अपेक्षित असल्यामुळे कमाल तापमानामध्ये वाढ होईल विदर्भामध्ये चाळीस अंशापर्यंत कमाल तापमान राहण्याची शक्यता असून मराठवाडा व खानदेश भागात कमाल तापमान पस्तीसचे चाळीस राहील व कोरड्या हवामानाचा वाईट परिणाम कोरडवाहू शेतकऱ्यांनी यामुळे पेरणीची घाई करू नये असे आवाहन आता कृषी विभागाकडून करण्यात आलेले असून बारा तेरा जूनपर्यंत पुन्हा पावसाला सुरुवात होईल अशी माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे तर मित्रांनो अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद